ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नीटची तयारी करणाऱ्या 17 वर्षीय विद्यार्थिनी सोबत शिक्षकांचा लैंगिक छळ, दोन शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये नीटची तयारी करणाऱ्या एका 17 वर्षीय मुलीची छेडछाड आणि लैंगिक छळ प्रकरणी दोन शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिक्षकांवरच गुन्हा दाखल झाल्याने शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे.
विजय पवार आणि प्रशांत खाटोकर असे या दोन शिक्षकांचं नाव असून बीड शहरात हे दोघे जण खाजगी कोचिंग क्लासेस चालवतात. या दोघांकडून नीटची तयारी करणाऱ्या मुलीची छेड काढून क्लासेसच्या केबिनमध्ये लैंगिक छळ केला जात होता. घडलेला प्रकार मुलीने आपल्या मैत्रिणीला सांगितला, मात्र शिक्षकांकडून होणारा त्रास असह्य झाल्याने मुलीने हा संपूर्ण प्रकार आपल्या आई-वडिलांना सांगितला. मुलीच्या आईने शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठलं आणि मुलीच्या फिर्यादीवरून दोन्ही शिक्षकांवर पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत असून दोन्ही शिक्षक अद्याप फरार आहेत.
विनयभंग केल्याच्या प्रकरणात
17 वर्षीय विद्यार्थिनीचा विनयभंग आणि इतर तक्रारीवरून विनयभंग व पोस्को ऍक्ट प्रमाणे तात्काळ गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे काही महत्त्वाचे पुरावे आहेत ते हस्तगत करून लवकरात लवकर सदर गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात येईल. त्या अनुषंगाने पथक आरोपीचे जे ठिकाणे आहेत तिथे रवाना करण्यात आलेले आहेत आणि माननीय पोलीस अधीक्षक, अपर पोलीस अधीक्षक सर यांचे ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचनांप्रमाणे पुढे तपास सुरू आहे.
किती पथकं नेमली वगैरे?
4 पथकं नेमलेले आहेत आणि एक पथक लोकलमध्ये, असे एकूण 5 पथक नेमलेले आहेत. त्याच्यासाठी त्या अनुषंगाने सगळ्याच कारण पोस्को ऍक्ट मधील तरतुदीच अशा आहेत की सर्व बारीक सारीक तरतुदी आणि विद्यार्थिनीने FIR मध्ये जे कंटेंट दिलेले आहे सर्व कंटेंटची तपासणी अतिशय बारकाने होईल.
सदरील विद्यार्थी
त्या अनुषंगाने जे काही इलेक्ट्रॉनिक आणि बाकी पुरावे आहेत ते पुरावे गोळा करण्याचे काम पोलीस करत आहेत.
एका विद्यार्थिनीचा हा प्रकार समोर आलाय, असे काही इतर कुणी समोर आले आता?
नाही, आता नाही, ही आता प्रायमरी याच्यावर इन्व्हेस्टिगेशन आहे. इन्व्हेस्टिगेशनमध्ये जर काही महत्त्वाचं हे असेल तर पोलिसांकडून आपल्याला महत्त्वाचे अपडेट देण्यात येईल.
क्लासेस मात्र बंद ठेवण्यात आले होते या ठिकाणी.
नाही, आज विद्यार्थ्यांचे फक्त आजच्या दिवस क्लासेस बंद आहेत. क्लासेस वगैरे बंद ठेवलेले नाही, पोलीस किंवा हे नाही आहे, त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह यांनी ठेवलेले आहेत आणि फक्त यांचेच क्लासेस नाही तर इतरही क्लासेस इथं आहेत, तर ते क्लासेस सुरू आहेत दुपारनंतर.
पोलीस बंदोबस्त आंदोलन वगैरे होतं.
नाही, असं काही आंदोलनाचं नाही आहे, परंतु कोणताही अनुचित प्रकार घडू नये असं पोलिसांचं मानस आहे, त्यासाठी आम्ही सतर्कता बाळगत आहोत.